जय शिवराय, जय शंभूराजे. संत गुरु कबीर जयंती. संत कबीर हे भारतातील महान संत, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांची जयंती हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमे दिवशी साजरी केली जाते. ही दिनांक वर्षानुसार बदलत असली तरी साधारणतः मे जून महिन्यात येते. ही जयंती संत कबीरांच्या जीवनकार्याचा, विचारांचा आणि शिक्षणाचा सन्मान करण्यासाठी देशभर साजरी केली जाते. संत कबीर यांचा जन्म पंधराव्या शतकातील वाराणसी येथे झाला असे मानले जाते. त्यांचा जन्म एक मुस्लिम कुटुंबात झाला असला तरी त्यांचे विचार हिंदू आणि मुस्लिम दोघांनाही एकत्र आणणारे होते. त्यांनी आपल्या दोह्यामध्ये समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद, धार्मिक दंभ आणि कर्मकांडांचा प्रखर विरोध केला. संत कबीर यांचा मूल संदेश असा होता की ईश्वर सर्वत्र आहे आणि त्याला मंदिर, मस्जिद, पुजारी, मौलवी यांची गरज नाही. त्यांनी स सगत सद्गुरूंचं महत्त्व, सत्याचं मूल्य आणि प्रेम, करुणा व समता या तत्वाचा पुरस्कार केला. त्यांचे दोहे आजही लोकांच्या तोंडावर आहेत. बुरा जो देखने मैं चला, बुरा न मिलिया कोय. जो दिल खोजा आपना, मुझसे बुरा न कोय. कबीर जयंती दिवशी त्यांच्या विचारांची आठवण करून दिली जाते. शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांमध्ये कबीरांच्या दोह्यांचे वाचन, प्रवचने आणि सांस्कृतिक कार्यक्रम व समाज प्रबोधनाचे उपक्रम आयोजित केले जातात. वाराणसी, मगहर आणि इतर अनेक ठिकाणी भक्त मोठ्या श्रद्धेने ही जयंती साजरी करतात. संत कबीर यांचे जीवन आणि विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत जितके ते त्यांच्या काळात होते. समानता, मानवता आणि आध्यात्मिक जागृती या त्यांच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी कबीर जयंती एक उत्तम संधी आहे. त्यांच्या शिकवणीवर चाल चालल्यास आपण अधिक चांगल्या न्याय आणि समतेचा समाज निर्माण करू शकतो. धन्यवाद. जय भवानी.